आचार्यजी प्रणाम. माझं नाव अनुष्का आहे आणि मी प्रयागराज.
कुंभमेळा
<laughs>
हेच.
होय सर. तर यावेळी महाकुंभमेळा भरणार आहे, खूप तयारी सुरू आहे. तर आम्ही ठरवलं आहे की यावेळी लोकांना धरून धरून योग्य धर्म सांगू, महाकुंभाचा योग्य अर्थ सांगू. तर मी खूप यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ शोधले, तर मला चांगले व्हिडिओ मिळाले नाहीत, पण लेख वाचला तुमचा. तर हे माझ्या संपूर्ण प्रयागराज टीमकडून आहे की सर, एकदा तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने त्याचा वेदांतिक अर्थ सांगा, जेणेकरून लोकांना अधिक चांगल्या पद्धतीने सांगू शकू, समजावू शकू कुंभमेळा.
2-3 ठिकाणी पुराणांमध्ये येतो कुंभ. तर कथा देखील 2-3 वेगवेगळ्या आहेत. पण सर्व गोष्टींमध्ये एक सामान्य गोष्ट आहे की 4 ठिकाणी थेंब पडले होते. जी सर्वात प्रचलित कथा आहे ती घेऊ. तर सर्वात प्रचलित कथा ही आहे की देवता आहेत, दानव आहेत, पण दोघांमध्ये जितकेही भेद असतील, द्वेष असतील, त्यानंतरही एक सामान्य इच्छा आहे की कोणत्याही प्रकारे मरणापासून वाचले जाऊ, कोणत्याही प्रकारे मरणापासून वाचले जाऊ. तर हे देवता आणि दानव कोण आहेत? हे दोन्ही अहंकाराचे रूप आहेत. देवता देखील अहंकार आहे, दानवही अहंकार आहे. अहंकार मृत्यूपासून वाचू इच्छितो, मृताचा जीव धोक्यात, मुर्दवा. तर अंतर फक्त हे आहे की तुम्ही देवतांना म्हणू शकता की ते आत्ममुखी अहंकार आहेत, जे सत्यापासून अंतर ठेवून असतात, पण मुख त्यांचे सत्याकडेच असते. तर कमीत कमी जेव्हा मार खाऊ लागते तेव्हा पळून जातात. मग म्हणतात ना की मग सर्व देवता पळून जाऊन महादेवांना शरण गेले. तर <clears throat> कमीत कमी जेव्हा मार खाऊ लागतो तेव्हा त्याला थोडी बुद्धी येते. त्याचे मुख सत्याकडे आहे, पण तो स्वतः सत्य नाहीये, सत्यापासून अंतर ठेवून असतो. तर देवतांमध्ये जितक्या प्रकारचे दुर्गुण असू शकतात ते तुम्हाला सापडतात. फसवणूक, कपट देवताही करतात, लोभ देवतांमध्येही असतो, भीती देवतांमध्येही असते, चोरी चपाटी देखील करतात देवता, वासनेशी संबंधितही त्यांची मोठी गोष्ट आहे. तर हे सर्व देवतांमध्येही असते. आणि दानवही अहंकार आहेत, पण दानवांना तुम्ही म्हणता ते मायामुखी अहंकार आहेत किंवा असतमुखी अहंकार आहेत. तर दानव जेव्हा मार खातात तेव्हा आपल्याला बरेचदा वाचायला मिळते की दानव थेट महादेवांकडे किंवा भगवान विष्णूकडे नाही जात. असं होणार नाही. त्यांचे गुरुही वेगळे आहेत. दानवांच्या गुरुचे नाव काय आहे? शुक्राचार्य. तर त्यांचे गुरुही वेगळे आहेत. असुराचार्य, शुक्राचार्य. हे चांगलं नाव मिळाले आता. करेन याचाही वापर. त्या नावाने माझ्याबद्दल नाही, तुमच्याबद्दल माहिती मिळते. <laughs> तर तसे तर त्यांच्यात मारामारी चालूच असते, पण या एका मुद्द्यावर त्यांच्यात एकमत होते. म्हणतात आता आपण सहकार्य करूया. सहकार्य काय मुद्दा? की कोणत्याही प्रकारे अमर होऊ. तर ते अमर होण्यासाठी जातात आणि विष्णू त्यांना सांगतात की हा जो संपूर्ण सागर आहे, समुद्र आहे, यात खाली कुठेतरी अमृत आहे. तर काय याचा अर्थ? थल जसे लहान आहे आणि जे जलमग्न क्षेत्र आहे ते मोठे आहे. देवांनी दानवांनी दोघांनीही थल म्हणजेच जमिनीवरील तर सर्व वस्तू भोगल्या होत्या, पण त्यानंतरही त्यांच्यात लोभ तसाच होता, मृत्यूचे भय देखील कायम होते. तर जे जास्त मोठं क्षेत्र आहे ते बाहेरचे नाहीये ज्याला देवता आणि दानव दोघांनी भोगले होते, ते तर आतले आहे. तर ज्या सागराचे मंथन हे आता सुरू करतील ते सागर आतले सागर आहे, तेच भवसागर आहे. म्हणजे गोष्ट अशी आहे की देवांनो दानवांनो, तुम्ही जगात जे काय मिळवले जाऊ शकत होते, रुपये, पैसे, ताकद, पद, प्रतिष्ठा, स्त्री, पुरुष, सर्व तुम्ही मिळवले, पण त्यातून तुम्हाला काही समाधान मिळालं नाहीये. तर भगवान म्हणतात दोघांना की आता दोघे मिळून आत्ममंथन सुरू करा. तर जे समुद्र मंथन आहे ते प्रत्यक्षात आत्ममंथन आहे आणि आत्ममंथन जास्त कठीण आहे बाहेर कोणत्याही शोधापेक्षा. जसे पृथ्वीवर 30% काय आहे थल आणि 70% काय आहे, आणि एव्हरेस्टची उंची आहे 9 किलोमीटर, पण समुद्रात जो सर्वात खोल बिंदू आहे त्याची खोली आहे 11 किलोमीटर.
थलाचा एक एक क्षेत्र, एक एक बिंदू आपण आता मोजले आहे. कार्टोलॉजीने, सॅटेलाइटने नकाशावर उतरवले आहे. पण तुम्हाला माहीत आहे, आपल्याला अजूनही माहीत नाही. जी आपली ओशन बेड मॅपिंग आहे ती अजूनही पूर्ण झालेली नाहीये. आपण नाही जाणत. समुद्रांचा पूर्ण नकाशा आपल्याला अजिबात माहीत नाहीये. MH370 लक्षात आहे काय होते? मलेशिया एअरलाइन्स, त्याने उड्डाण घेतले होते मलेशियाहून आणि नंतर ते गायब झाले. ते आजतागायत मिळाले नाही. आता 8-10 वर्षे व्हायला आलीत. जमिनीवर पडले असते तर नक्कीच मिळाले असते. समुद्रात पडले, मिळाले नाही, कारण आपल्याकडे आजही समुद्राचा पूर्ण नकाशाच नाहीये. आपण चंद्रावर पोहोचलो, मंगळावर पोहोचलो, पण आपल्याकडे आपल्या समुद्रांची पूर्ण माहिती नाहीये. ज्याची माहिती नसते त्याला समुद्र म्हणतात. उद्देश हा आहे की देवतांनो, दानवांनो, तुम्ही दोघेही जगाला ओळखता, जगावर राज्य करता, स्वतःला ओळखत नाही. हे जे आतले आहे हे तुम्हाला माहीत नाही. अमृत इथेच मिळेल, मंथन सुरू करा. समजते गोष्ट? समुद्र काय दर्शवतो? हो, मनाचे, अहंकाराच्या पूर्ण क्षेत्राचे. तर ते छोटेसे दिसते, जग तर इतके मोठे आहे. आणि सामान्यपणे असे दर्शवले जाते की इतके छोटे आहे, जग इतके मोठे आहे. नाही, हे जगापेक्षा कितीतरी मोठे आहे. संपूर्ण जग शोधणे सोपे आहे, हे जाणून घेणे कठीण आहे. याशिवाय संपूर्ण जग तुम्ही शोधले तरी अमरता मिळत नाही. अमरता तर हे शोधण्यावर मिळेल आणि हे शोधणे खूप कठीण आहे. तर समुद्र मंथनाचा हा अर्थ आहे. समजते गोष्ट? आता हे काम दोघांनी आधी कधीच केले नव्हते. नाहीतर जितक्या प्रकारचे लोक आहेत आणि हे आहे आणि ते आहे, हे सर्व तर कधी देवता जिंकून घेत, कधी दानव जिंकून घेत, यांच्याकडे याशिवाय आणखी काम काय होते? एकानंतर एक यांच्या हजारो कथा आहेत. अमुक दानव आहे, त्याने हे केलं, ते केलं, सर्व काहीच जे दृष्टव्य जगात होऊ शकते ते तर हे भोगून बसले होते. आणि भोगल्यानंतरही कसे होते? अगदी हललेले, घाबरलेले. तर त्यांना सांगितले आत्ममंथन सुरू करा. आता पुढे जाऊन जे काही होईल आत्ममंथनात ते सर्व अंतर्गतच घटनांचे प्रतीक आहेत. तर मंदर, मंदराचल पर्वत, त्याला काय बनवले? रवी, रवी, रवी.
आणि सापांचा राजा वासुकी, त्यांना काय बनवले? दोरी. आणि सागरात टाकले की याला घुसळले तर काहीतरी निघेल. आता हे तथ्य म्हणून घ्यायचे नाही की पर्वत टाकला होता आणि खूप मोठा साप होता ज्याचे तोंड दानवानी धरले होते, शेपूट देवानी धरली होती आणि ओढत होते आणि या पद्धतीने चर्निंग चालू होते, घुसळत होते. अर्थ समजून घ्या की आत स्वतःच्या जाऊन आहे काय हे पाहणे इतके कठीण काम असते की एक मोठा पर्वत लागतो आणि सर्वात मोठा साप लागतो, म्हणजेच सर्वात मोठी दोरी लागते. मोठे कठीण काम आहे आत जाणे आपल्या. बाहेर तर कोणताही ऐरागैरा फिरू शकतो. आत पाहणे की चालू काय आहे, आत्मअवलोकन, ते सर्वात अवघड आहे. तर त्यांनी सर्व सुरू केलं आपलं, आणि म्हणतात की त्या दोरीतून निसटून जाऊ नये पर्वत, तर विष्णू भगवान खाली कासव बनून बसले आहेत की निसटून पडले तर मी खाली रोखून धरीन. म्हणजे असे की सर्वात मोठी जी शक्ती आहे त्याचा आधार घ्यावा लागतो, तेव्हा ही अंतर्गत प्रक्रिया पूर्ण होते. जे त्यांनी कूर्मरूप धारण करून बसले आहेत पर्वताला पाठीवर टिकवून, त्याचा अर्थ काय? जो उच्चतम आहे जर त्याचा आधार नाहीये, त्याच्यासाठी निष्ठा आणि समर्पण नाहीये, तर आत्मअवलोकन, आत्मज्ञान कधीच होणार नाहीत. म्हणजे काय, सरळ वेदांताच्या भाषेत सत्याच्या प्रती प्रेम असावे आणि नेतीनेतीच्या भाषेत सत्याशिवाय कोणाही बद्दल प्रेम नसावे. तर जेव्हा तुम्ही बाकी सर्व आधारांना नकार देता तर तो आधार आपोआप उपलब्ध होतो, ज्यामुळे पुन्हा अमृत उपलब्ध होते. ज्यांनी बाकी सर्व आधार पकडून ठेवले आहेत ते आधारच मृत्यू आहेत, त्याला अमृत कसं मिळेल? ज्यांना अमृत पाहिजे आहे सर्वप्रथम आधार सोडा, कारण आधारच तर मृत्यू आहे. तुम्ही ज्या गोष्टींना धरले आहे ते स्वतः मरण धर्म आहेत, तर त्याच्या भरोशावर तुम्ही कसे तरुण जाल? तर त्यांनी आपलं मंथन सुरू केलं, जोर लगा के. सुरुवातीलाच अडचण आली. काय अडचण आली? काय निघाले? हां, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची अंतर्गत प्रक्रिया सुरू करता तेव्हा सर्वात जास्त धोका सुरुवातीलाच असतो. सर्वप्रथम काय निघाले? हलाहल. हलाहल एकदम निघाले आणि ते असे गरम होते, वाफाळलेले होते आणि त्यातून असे धूर, फ्युम्स निघत होते. असे वाटत होतं की संपूर्ण जग जळून जाईल याने. तर सर्वच मोठे चिंतित झाले.
आणि विष्णू कुठे बसले आहेत? ते तर सागराच्या खाली बसले आहेत. तर हे सर्व घेऊन पळाले कोणाकडे? महादेवांकडे पळाले. म्हणाले, ते काढले आम्ही मंथन करून विष, आणि ते संपूर्ण जग जाळत आहे, काय करावं? महादेव म्हणाले असतील, मला विचारून सुरू केलं ते सगळे. पण ते असं विचारणार नाहीत. म्हणाले, आणा. आता तुम्ही संपूर्ण सृष्टी समाप्त कराल तर ते माझ्या अधिकारांचे उल्लंघन होईल. सृष्टी समाप्त करण्याचे काम तर माझे आहे, तुम्हा मुलांना मी परवानगी देणार नाही हे करण्याची. जेव्हा करू आम्ही करू. म्हणाले, आणा. तर गिळून घेतले आणि ते सर्व जे होते इथे त्यांच्या गळ्यात बसले. तर मग त्यांना नीलकंठ म्हणू लागले. याचा अर्थ आपण ते आहोत जे विष धारण करू शकतो. विषालाही अनुमती न देता की ते आमच्या केंद्राला, आमच्या प्राणांना स्पर्श करू दे. हे शिवत्व आहे. आम्ही घाबरत नाही विषाला. विषाला तो घाबरतो ज्याला मृत्यूचे भय असते. आम्ही तर पुढे पुढे जाऊन विष पितो. हे शिवत्व आहे. समजते गोष्ट? घाण. आपण घाणीपासून मागे हटत नाही. जग ज्या घाणीपासून घाबरते, आम्ही म्हणतो आण, आम्ही धारण करू, आम्ही धारण करू. कारण तुम्ही घाबरता, कारण तुम्ही घाणेरडे व्हाल. तुम्ही घाणेरडे व्हाल कारण तुम्ही घाणेरडे आहात. आम्ही घाबरत नाही कारण आम्ही कितीही घाणीमध्ये उतरलो आम्ही घाणेरडे होऊ शकत नाही. आम्ही शिव आहोत. तर म्हणून आम्ही निर्भीडपणे घाणीमध्ये उतरतो. अर्थ समजतोय? अहंकारावर प्रभाव पडतात ना, आत्म्यावर तर पडत नाहीत ना. तर संगतीचा विचार कोणाला करावा लागतो? अहंकाराला. जो आत्मस्थ आहे तो तर जाणून बुजून कुसंगती निवडतो. कशासाठी? स्वच्छता करण्यासाठी. म्हणाले, आणा सर्व विष आम्हाला द्या इथे. तर त्यांचा जीव वाचला, ते पळाले. आता सुरुवातीलाच विष निघाले याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ हा आहे की जेव्हा तुम्ही कोणतीही आध्यात्मिक प्रक्रिया सुरू करता तेव्हा सर्वात जास्त धोका सुरुवातीलाच असतो. सर्वात तगडे विष एकदम सुरुवातीलाच मिळेल. मी उदाहरण देतो. जी लोक गीता समागम सोडून सोडून पळतात त्यातले 90% तेच असतात ज्यांचा पहिला किंवा दुसरा महिना असतो. ज्यांचा पहिला दुसरा महिना चालू असतो किंवा जास्तीत जास्त तिसरा, ते सर्वात जास्त धोक्यात असतात, तेच पळतात. खूप तगडी प्रतिक्रिया येते, खूप जबरदस्त.
ज्याने ते सहन केले त्याच्यासाठी आता धोका खूप कमी होतो. पण ज्याला मरायचं आहे, पडायचं आहे, तुटायचं आहे, तो सुरुवातीलाच तुटेल. सर्वात जास्त शक्यता याचीच आहे. हे आहे सुरुवातीलाच हलाहल प्रकट होण्याचे तात्पर्य. तुमच्यात कोणीतरी बसले आहे ज्याला माहीत आहे की काहीतरी धोकादायक गोष्ट सुरू होत आहे. तो म्हणतो हे सुरू होऊच देऊ नका, हे सुरुवातीलाच थांबवा. तर सुरुवातीचे जे महिने असतात ते सर्वात धोकादायक, सर्वात संवेदनशील असतात. जर सुरुवातीच्या महिन्यात वाचले तर वाचले, जो पडेल तो सुरुवातीलाच पडेल. आणि जो टिकून राहिला 6 महिने, 8 महिने, वर्षभर, आता त्याला लाथ मारली तरी परत येईल, म्हणेल जायचंच नाही, जायचं नाही. समजते गोष्ट? हे तेव्हाही होत होते, तेच आजही होत आहे. काय करायचे? आत्ममंथन सुरू कराल आणि सुरुवातीलाच फुतकारणारे, उकळणारे विष मिळेल आणि विष घाबरवेल. म्हणाल हे करायचंच नाही, पहा यात सुरुवातीलाच विष मिळालं, सुरुवातीलाच विष मिळाले, पुढे काय माहिती काय मिळेल माहीत नाही, मरण येईल थेट. थांबवा, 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 थांबू नका. ते आरंभिक अडथळे पार कराल तर पुढे खूप मजा येते. काय मजा येईल पुढे? अरे बापरे बाप, काय काय मिळाले. ऐरावत हत्ती आला, लक्ष्मी वगैरे देवी आल्या, अप्सरा आल्या, कामधेनू आली, कल्पवृक्ष आला, वेगवेगळे रत्ने मोती हे सर्व आले, ते धन्वंतरी वैद्य आले. आणि ते कोण आहे भाऊ आर्किटेक्ट, नाव काय त्यांचं? विश्वकर्मा. देवशिल्पी विश्वकर्मा आले. हे सर्व एकामागून एक निघत आहेत गुढीच. हे दोन चारच सांगितले मी, अजूनही असतील. हा एक उच्चैश्रवा घोडा होता, खूप मस्त, तो निघाला. काय काय निघत आहे? 14 ऐरावत हत्ती. तर अशा प्रकारे 14 प्रकारच्या तिथून विभूती प्रकट होत आहेत. आता याचा काय अर्थ? बघा, माया बसलेली आहे आत. जेव्हा आत्ममंथन सुरू करतात तर प्रथम ती थांबवते घाबरवून. तर काय दिले तिने सुरुवातीला? विष. नंतर ती थांबवते लोभाने. तर आता तिने चांगल्या चांगल्या गोष्टी दिल्या, अप्सरा दिली, गाय दिली, घोडा दिला, पैसा दिला. यावर थांब ना, यावर थांब, पुढे नको जाऊस, यावर थांब. मिळाल्यात की आता तुला चांगल्या गोष्टी, पुढे जाऊन काय करणार? अमृताचे काय करशील? अमृत म्हणजे आत्मा. मृत्योर्मा अमृतम गमय, यात जे अमृत आहे ते आत्मा आहे. आत्मा ही अमृत असते, आणखी तर काही अमृत नसते.
तर माया थांबवते आत्मअनुसंधान प्रक्रियेत पहिले घाबरवून, आणि जो तीव्र निघेल, घाबरणार नाही, किंवा कोणता उपाय केला, किंवा ज्याला महादेवसारखं कोणी मिळालं की आणा विष तुमचे आहे पण धारण आम्ही करू, पिऊन घेऊ, असे कोणी मिळाले, कोणत्याही कारणाने कोणी जर वाचले भयाने, तर माया त्यांना थांबवते आमिष देऊन. तर या सर्व गोष्टी निघत आहेत, चांगल्या मजेदार गोष्टी निघत आहेत, चांगलं आहे, देवही खुश आहेत, दानवही खुश आहेत. शेवटी हे कुंभ निघते. कुंभ म्हणजे पात्र, घडा, भांडे, हे निघते. आता हीच खरी गोष्ट होती, हे निघाले तर आता सुरू झाली मारामारी. जूतम पैजार आहेत तर दोघेही अहंकाराचे, देवता आणि दानव दोघांमध्ये सर्व वृत्ती आहेत. तर इंद्राने आपला मुलगा जयंताला इशारा केला, बेटा तू हे घेऊन निघ. सर्व टाळ्या वाजवत आहेत आता, मिशन सक्सेसफुल. तो घेऊन निघाला आणि दानवानी बघितले की ही फसवणूक चालू आहे. त्यांनी त्याचा पाठलाग केला, त्याला पकडले. त्याला पकडले तर तो देवराज इंद्राचा मुलगा होता. तर सर्व देव आले, त्याच्या बाजूने उभे राहिले, तर लागले लढायला. 12 दिवसांपर्यंत त्यांची लढाई चालू आहे. या 12 दिवसांवर म्हणतात की कुंभ 4 नसतात, 12 असतात. म्हणतात 4 इथे पृथ्वीवर असतात, 8 वर असतात. म्हणतात 12 दिवस लढाई चालली आणि देवतांचं एक वर्ष मानवाचं एक दिवस मानवाच्या एका वर्षाच्या बरोबरीचं असतं. तर 12 कुंभ असतात, 4 मिळतात, बाकीचे 8 तिकडे आहेत VIP. तर ही लढाई चालू आहे. लढाई जिथे होत असे तिथे सामान्यपणे दानव जास्त प्रभावी ठरत असे. तर देवता लागले मरायला परत. कधी देवी वाचवायला येई, कधी कोणी वाचवायला येई, यांचं तर हेच चालू असतं. तर आत्तापर्यंत भगवान विष्णूसुद्धा थोडे फ्री झाले होते, मुक्त झाले होते. आत्तापर्यंत काय बनले होते? कासव. आता माल बाहेर आला होता, तर ते सुद्धा बाहेर आले. बघितले हे परत मार खातायत देवता. तर म्हणाले हद्द आहे. तर परत कासवापासून बनले मोहिनी. सर्व मिळून बिचाऱ्या दानवांसोबत फसवणूकच झाली आहे बिचाऱ्यांसोबत. तर मोहिनी म्हणून त्यांना लुभवले, लागले नाचायला. ते नाचू लागले तर सर्व जितके असुर होते तेही नाचू लागले. आणि इतक्या त्यांनी जे कुंभ होते इकडे सरकवले देवतांकडे की तुम्ही पटकन पिऊन टाका, जितक्या वेळात मी त्यांना नाचवतोय. तर एक होता त्यातला, काय नाव होते त्याचे? हा, तोच ग्रहणवाला आपला. तर <clears throat> त्याने पाहिले ही तर फसवणूक होतीये. तर तो म्हटला की तुम्ही मोहिनी बनू शकता तर मी देव बनू शकतो. तर देवता बनून गेला आणि अमृत पिऊन घेईन. या सगळ्यांचा अर्थ समजणे, ज्यांना वेदांत समजते त्यांना प्रत्येक गोष्टीचा अर्थ समजेल. तर तो म्हणाला की मी पिईन. तर त्याने उचलले आणि प्यायला लागला आणि पळून जाऊन बाकी असुरांना सुद्धा पाजेल. तेवढ्यात देवतांनी त्याचा पाठलाग केला. तिकडून दानव सुद्धा त्याचा पाठलाग करत होते, दोघे मिळून त्याचा पाठलाग करतायत. तर बिचारा खूप घाबरला. जेव्हा खूप घाबरला तर त्याचे हात कापू लागले. तर तो उडत होता आकाशमार्गाने. तर म्हणतात की थेंब इकडे तिकडे पडले चार ठिकाणी नदीच्या काठावर. मग कुंभमेळा साजरा केला जातो. मग त्याला पकडले सुद्धा, पण तोपर्यंत काय झाले होते, तो अमर झाला होता. तो पकडला गेला, कापला सुद्धा. आणि जेव्हा तो हे सर्व चोरत होता तेव्हा तिथे सूर्य आणि चंद्राने जाऊन त्याच्यावर प्रकाश मारला होता. टॉर्च मारून चोर पकडतात ना तसे. जेव्हा त्याला कापले तर म्हणाला की तुम्ही मला जसे कापले तसे तुम्हालाही कापीन. तर मग तो ग्रहण करतो, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण करतो, तुम्हीच पकडले होते. तर वर्षातील एक दिवस मी तुम्हाला खाईन. ही कहाणी आहे. तर ही आहे कुंभाची कथा. म्हणजे अर्थ काय आहे? अमृत केंद्रात आहे या कथेत. अमृत केंद्रात आहे. आणि अमृत कुठून मिळणार आहे? आत्ममंथनातून. जो जितका स्वतःला ओळखत जातो तितका तो स्वतःहून म्हणजे मृत्यूपासून मुक्त होतो. आपण जे आहोत तेच मृत्यू आहे. तुम्ही स्वतःला जे समजता त्याचं नावच मृत्यू आहे. आणि जितकं तुम्ही स्वतःला पाहता तितकं समजते की मी स्वतःला जेही मानतो ते सर्व व्यर्थ आहे, मी ते आहेच नाही. नकार नेती. अमृत म्हणजे काही मिळवणे नाही, अमृत म्हणजे मृत्यूपासून मुक्त होणे, हेच आहे अमृत. मृत्यूपासून मुक्त होणे. जो विषावर थांबला तोही मृत्यूपासून मुक्त होऊ शकत नाही, आणि जो रत्नांवर आणि कामधेनू आणि कल्पवृक्षावर थांबला तोही मृत्यूपासून मुक्त होऊ शकत नाही.
जो आपली कोणतीही खोटी ओळख आणि त्यापासून उभ्या राहिलेल्या इच्छांवर थांबला तो मृत्यूतच अडकलेला राहील. हे आहे कुंभाच्या कथेचे मर्म. जे तुम्ही आहात आणि तुमच्या इच्छा आहेत तोच मृत्यू आहे. अर्थात तुमची इच्छा असते की कधी मरू नये, पण तुम्ही जे आहात तोच मृत्यू आहे. म्हणून तो वाचण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न करतो. ज्या कोणत्याही वस्तूंनी तुम्ही स्वतःला जोडून घेता, ज्याची तुम्हाला इच्छा असते, ते सर्व असेच आहेत जे सतत बदलतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जसे दिसतात तसे नसतात. हाच मृत्यू आहे. मृत्यू म्हणजे जे आत्ता आहे ते उद्या नसेल. आणि आपण ज्याही विषयांसोबत एकत्रित होतो ते सर्व असेच असतात. जसे आत्ता दिसत आहे तसे उद्या नसेल, तसेच ते आजही नाहीये. हाच मृत्यू आहे. तर आपल्या अज्ञानाला कापणे हेच आहे अमृत. स्वतःच्या आणि जगाच्या विषयी जी काही मान्यता ठेवली आहे त्या सर्व मान्यतांना कापणे हेच आहे अमृताचे अनुसंधान. आणि हे अनुसंधान फक्त तेव्हाच होऊ शकतं जेव्हा स्वतःपेक्षा सत्याच्या प्रती निष्ठा आणि प्रेम असते. देवता आणि दानव यात अंतर फक्त हेच आहे की देवता सत्य ऐकतात, स्वतःपेक्षा जास्त ते महादेवांचं ऐकतात, तर म्हणून ते देव आहेत. नाहीतर एकाच आईची दोन मुले आहेत ती, हे तर सर्वांना माहिती आहे ना? एकाच आईची दोन मुले आहेत, एक देव एक दानव. स्पष्ट होत आहे का गोष्ट? कथेचे सर्व भाग असे नाहीत की ज्यांचा काही गर्भित अर्थ तुम्हाला सांगता येईल. आता तुम्ही विचाराल चारच थेंब का आहेत, सहा का नाहीत? तर त्याचा काही अर्थ नाहीये. चार म्हणजे असं कोणाच्या मनात आलं तर सांगितलं. आता यात असं करू नका की चार म्हणजे असतं तुरीय. जबरदस्तीने काही खेचू नका. गोष्टीत जिथपर्यंत मर्म होते तेवढे सांगितले, बाकी सर्व असेच असते. सांगितले ना अनेकदा, प्रत्येक गोष्टीत काही असते जे काल सापेक्ष असते आणि काही असते जे काल निरपेक्ष असते. आता विचाराल इतके सारे पर्वत आहेत, मंदराचलच का घेतलं? आणखी घेऊ शकले असते, काही अजून का नाही केले? याचं काही उत्तर नाहीये. या सर्व कालसापेक्ष गोष्टी आहेत. या सर्व फक्त कालाच्या संदर्भातील गोष्टी आहेत, ज्यांचा काही कालातीत अर्थ किंवा मर्म नाहीये. ज्या गोष्टीचे कालातीत महत्त्व आहे ते आहे अमृत. आणि हे की अमृत येते विषानंतर, अमृत येते प्रलोभनानंतर.
जो घाबरेल चांगलंय, जो घाबरला तो मेला. बघा, पुराण सांगतायत. गब्बर असाच खुश होत होता.